लावल्या जातात. ही घटना, ही कथा बहुतांश इथल्या लोकांना 100% माहीत असेल, परंतु बऱ्याचशा लोकांना ही कथा माहिती नाही, मला सुद्धा माहिती नव्हती. आज माझ्या गुरुवारांच्या माध्यमातून आणि आमचे विलास सर बोलले की एक गाणं झालं पाहिजे आणि 100% या ठिकाणी गाणं होते. लक्ष असू द्या, चाललं तर घ्या. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, सांगा कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. काय म्हणायचं बघा. वर ब्रह्माने दिला, ने दिला राज्य असुरान केला. असुर म्हणजे ते राक्षस, उन्मत्त झालेलं राक्षस, ज्याने देवाधिकाला छळलं असे ते राक्षस, त्यांनी राज्य केलं. आणि काय पुढे होतं बघा. कारण माझं गुरुवारांचं प्रत्येक ठिकाणी मला सांगणं असतं, जसा कार्यक्रम असेल तशी आपली रमाकांत गाणी असली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी महिला मंडळ उपस्थित मोठ्या वर्गाने आहे, प्रेमाची गवळण. या ठिकाणी देवाचं स्थान आहे, महापुरुषावर स्तवन, आणि ही त्रिपुरारी पौर्णिमा हिचं महत्व काय हे मी माझ्या पदात सांगतो, लक्ष असू द्या. वर ब्रह्माने दिला राज्य असुराने केला, वर ब्रह्माने दिला राज्य असुराने केला, त्या त्रिपुर सुरांचा, त्या त्रिपुर सुरांचा केला वध याच पौर्णिमेला. त्या त्रिपुर पुरांचा, त्या त्रिपुर पुरांचा, त्या त्रिपुर पुरांचा वध केला याच पौर्णिमेला. त्या त्रिपुर पुरांचा वध केला याच. वर ब्रह्माने दिला, वर ब्रह्माने दिला राज असुराने केला, वर ब्रह्माने दिला राज असुराने केला, त्या त्रिपुर सुरांचा केला वध याच पौर्णिमेला. त्या त्रिपुर सुरांचा वध केला याच पौर्णिमेला. क्या बात है.
ब्रह्माने भक्ताची अहो भक्ती ती साधून, तीन दिली तीन गरे, तिने दिली तीन गरे, अहो ब्रह्माने बांधून. उन्मत्त ते झाले ते असुर वरान, या तीन असुरांनी, या तीन असुरांनी सार केले हैराण, सारा प्रकार पाहुनी, सारा प्रकार पाहुनी. काय प्रकार झाला? हा, आता ही कथा सांगतो, जरा सायलेन्स मध्ये घ्या, कारण सर्व रसिकांना ही त्रिपुराई पौर्णिमा काय माहिती पडलं पाहिजे आणि नक्की ते हेच ऐका, हे तुम्ही पण मला सांगायचं आहे. काही चुकलं माकलं असेल तर सांभाळून घ्या, कारण शास्त्राचा अभ्यास तेवढा मला नाही, पण माझ्या गुरुवर 100% आहेत आणि त्यांचेच आम्ही शिष्य, शिष्या कधीतरी चुकतो. म्हणून काय सांगायचं, पूर्वी तारकाक्षूर नावाचा राक्षस होता, तारकासूर. एवढा एवढा थैमान घातला. शंकराने विचार केला, सारा प्रकार पाहुनी शंकराने विचार केला, त्या त्रिपुर सुरांचा, त्या त्रिपुर सुरांचा वध याच पौर्णिमेला, त्या त्रिपुर सुरांचा वध याच पौर्णिमेला. नष्ट होणार तीन नगरे, नष्ट होणार तीन नगरे, ती एकच बाणान. ब्रह्माच्या वराती, ब्रह्माच्या वरान ती 1000 वर्षान. खगोलशास्त्रानुसार त्या पृथ्वी भ्रमणान धनुष्याल बाण, सूर आणि नगरे आणि सूर आणि नगरे वध एकाच केला. अरे सूर आणि नगरे वध एका बाणाने केला. त्या त्रिपुर सुरांचा, त्या त्रिपुर सुरांचा वध याच पौर्णिमेला. त्या त्रिपुर सुरांचा वध याच पौर्णिमेला. वर ब्रह्माने दिला राजा असुरान केला. वर ब्रह्माने दिला राजा असुरान केला. ला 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 ला. त्या त्रिपुर सुरांचा वध याच पौर्णिमेला. त्या त्रिपुर सुरांचा वध याच पौर्णिमेला.